दत्तसंप्रदाय हा सर्व आध्यात्मिक मार्गाला सामावून घेणारा आणि सर्व परंपरांचे मूळ तत्व आहे. जो सत्याला आपला धर्म मानतो तो दत्तात्रेयांनी आखून दिलेल्या मार्गावर चालत असतो. खऱ्या धर्माचा प्रसार करण्यासाठी परमेश्वराने श्री दत्तात्रेयांच्या रूपात अवतार घेतला. विद्यार्थी दशेतील, गृहस्थाश्रमातील किंवा संन्यासी व्यक्ती दत्त संप्रदायाने आखून दिलेल्या भक्तिमार्गाचा अवलंब करू शकते आणि मग ती जगताचा मार्गदर्शक असलेल्या अशा श्री दत्तात्रेयांच्या मार्गदर्शनाखाली येते. ऐश्वर्य संपन्न असे श्री दत्त चराचरात सामावलेले आहेत. श्री दत्त हे सर्वश्रेष्ठ मायावी असून त्यांनीच मांडलेल्या मायेच्या खेळातून साधकाचा उद्धार ते स्वतःच करत असतात. तेच ब्रह्मा, तेच विष्णू आणि तेच महेश्वर आहेत. तेच इंद्र आहेत आणि स्वर्गातील इतर देवदेवता व जीवही तेच. तेच धरती आणि तेच आकाश आहेत. तेच परमतत्व असून हेच श्री दत्तात्रेयांच्या अस्तित्वाचे वैभव आहे.
यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी. दया सिंधुजाची पदे दुःखहारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.